नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय नवभारत दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, संपूर्ण जगभरात अनेक देशात सध्या राष्ट्रवादी विचारांच्या आपापल्या देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्नशील असलेल्या भूमिपुत्रांच्या सरकारांना डीप स्टेटच्या अराजकतावादी विरोधकांशी टोकाचा लढा द्यावा लागतोय. कथित लिबरल ओपन सोसायटीचे आंतरराष्ट्रीय पुरस्कर्ते अनेक देशातील त्यांना सोयीचा वाटणारा चेहरा शोधून त्याच्यामार्फत त्या देशात अराजक फैलावण्याचा प्रयत्न आपल्या मनी आणि मसल पॉवरनी करताना दिसत आहेत. आपला शेजारी बांगलादेश हे त्याचं एक ताजं उदाहरण आहे. मित्रांनो, दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींच्या रूपानं आपल्या भारतात असं राष्ट्रवादी विचारांचं सरकार उत्तम मताधिक्याने सत्तेवर आल्यावर भारतामध्येही असा एक चेहरा शोधून त्याला मोदींना पर्यायी ब्रँड बनवण्याचा आणि त्याच्यामार्फत भारतात अराजकता फैलावण्याचा प्रयत्न सुरू आहे की काय त्याची चर्चा करणारा हा व्हिडिओ आहे. Brand Rahul Gandhi Vietnam edition. मित्रांनो, मी दाखवत असलेला स्क्रीनशॉट पहा. सुरजित दासगुप्ता नावाच्या एका लिबरल ज्येष्ठ पत्रकाराचा देशातल्या आघाडीच्या नियतकालिकात आलेला हा ऑगस्ट दोन हजार पंधरामधला लेख आहे. टायटल अत्यंत समर्पक आहे, the unsellable brand, म्हणजे न विकला जाणारा ब्रँड. मित्रांनो, याच लेखात मांडण्यात आल्याप्रमाणे राहुल गांधींना काँग्रेसनं प्रथम youth Congress N S U आयचं अध्यक्षपद, नंतर खासदारपद, नंतर पक्षाचे जनरल सेक्रेटरीपद आणि मग व्हाईस प्रेसिडेंटपद, सगळी पदं देऊनसुद्धा राहुल गांधी हा ब्रँड भारतीय राजकारणात विकला जात नव्हता. आता हा लेखक बिझनेस करस्पॉन्डंट असल्यानं एखाद्या ब्रँडच्या विक्रीसाठी किंवा प्रसिद्धीसाठी काय काय लागतं हे त्यानं विचारात घेतलं असणारच, ज्यामध्ये ब्रँड व्यवस्थापन शास्त्रानुसार packaging, branding, U S P, advertising आणि या सगळ्यासाठी लागणारी मोठी आर्थिक गुंतवणूक हे मुद्दे प्रामुख्याने येतात. मित्रांनो, दोन हजार चौदा साली मोदींच्या प्रचंड यशामुळे भयभीत झालेल्या जगभरातील लेफ्ट लिबरल विदेशी ग्लोबलिस्ट लोकांच्या डीप स्टेटला त्या काळात एक लोकल राजकारणी घराण्यातला आपल्या विचाराप्रमाणे वापरता येईल असा नवखा चेहरा पाहिजे होता आणि तो त्यांना राहुल गांधींच्या रूपानं मिळाला की काय आणि त्यांनी त्याच्यावर काम सुरू केलं की काय याची आपण चर्चा करू. मित्रांनो, सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा ते सोळा एप्रिल दोन हजार पंधरा या काळात नव्यानंच खासदार झालेले राहुल गांधी अचानकपणे गुप्त झाले. ते सुमारे साठ दिवस भारताबाहेर राहिल्यानं आणि त्यांच्याकडून किंवा काँग्रेस पक्षाकडून अधिकृतपणे काहीही स्पष्टीकरण मिळत नसल्यानं त्या काळात प्रसारमाध्यमांमध्ये याची प्रचंड चर्चा झाली. प्रिंट डिजिटल माध्यमांच्या प्रतिनिधींनी जंग जंग पछाडूनसुद्धा काँग्रेसचे नेते आणि प्रवक्ते यांना काहीच माहिती नसल्याने ते काहीही सांगू शकले नाहीत. राहुल गांधी यांना स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपची सुरक्षा त्याआधी अनेक वर्षापासून म्हणजेच स्वर्गीय राजीव गांधी यांच्या हत्येपासूनच होत देण्यात आलेली होती.
या आपल्या गुप्त ट्रिपची सुरुवात राहुलजींनी दिल्ली ते बँकॉकपर्यंत जाऊन केली होती. त्यांनी बँकॉकला पोहोचल्यावर आपल्या बरोबरच्या एस पी जी ऑफिसरना भारतात पट परत पाठवून दिलं. याची देखील देशभरात भरपूर चर्चा झाली. इंडिया टुडेच्या न्यूज अँकर राहुल कंवल यांनी आपल्या चॅनेलवरील स्पेशल डिबेटमध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न देखील त्यावेळेला उपस्थित केले होते. त्यांचा पहिला प्रश्न होता, राहुल गांधी जेव्हा वेगवेगळ्या देशात प्रवास करतात तेव्हा त्यांचे चार्टर्ड प्लेनचं भाडं कोण भरतो? आणि त्यांचा दुसरा प्रश्न होता, राहुल गांधी परदेशात जाताना त्यांना पुरवलेली एस पी जी सुरक्षा व्यवस्था बरोबर का नेत नाहीत? आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी प्रश्न विचारला की जर परदेशात काही अप्रिय घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? मित्रांनो, हा पर ही परदेशी साठ दिवसाची ट्रीप एवढी गुप्त ठेवण्यात आली होती की कोणत्याही काँग्रेस पदाधिकाऱ्याला, प्रवक्त्याला राहुलजी कुठं गेले, किती दिवसासाठी गेले, कधी परत येणार याबाबत काहीच माहिती नव्हती. पत्रकारांनी वारंवार विचारल्यावर एका काँग्रेस पदाधिकाऱ्यानं चिडून ते दोन आठवड्याच्या रजेवर गेलेत असं सांगितलं होतं. आता मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडला असेल की राहुल गांधी नक्की कुठं गेले होते? तर मित्रांनो, राहुलजी त्या ट्रिपमध्ये पहिल्यांदा दिल्लीवरून सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधराला बँकॉकला गेले. सतरा फेब्रुवारीला ते कंबोडियाला गेले आणि तिथे अकरा दिवस राहिले. अठ्ठावीस फेब्रुवारीला पुन्हा बँकॉकला येऊन राहिले. एक मार्चला ते म्यानमारला गेले आणि तिथे एकवीस दिवस राहिले. बावीस मार्चला ते थायलंडमध्ये येऊन अयुथाया इथं नऊ दिवस राहिले. एकतीस मार्चला ते व्हिएटनामला गेले आणि तिथं बारा दिवस राहिले आणि त्यानंतर बारा ते सोळाच्या दरम्यान ते बँकॉक इथं पुन्हा राहिले आणि सोळा एप्रिल रोजी दिल्लीला परत आले. ही सर्व माहिती मी इंडिया टुडेतील लेखावरून देतोय आणि आजही तो लेख इंटरनेटवर उपलब्ध आहे. आता ह्याबाबत एवढी गुप्तता का पाळली गेली? या सर्व ठिकाणी सिक्युरिटी का नेली नव्हती? या प्रवासाचा ट्रॅव्हल आणि राहण्याचा जेवणाचा खर्च कोणी आणि कुठून केला? राहुल गांधी यांच्याबरोबर कोण कोण होते? मित्रांनो, हे सर्व प्रश्न आजपर्यंत अनुत्तरित आहेत. देशातल्या प्रत्येक घटनेवर थेट पंतप्रधानांपासून सर्वांना उद्धट भाषेत प्रश्न विचारणारे राहुल गांधी आणि त्यांचे नेते या प्रश्नाची उत्तरं आजपर्यंत देत नाहीयेत. तर मित्रांनो, जर समोरून अधिकृतपणे उत्तरं येत नसतील तर आपल्याला आपले अंदाज आणि कयास लावावेच लागतात. या सर्व प्रवासातल्या एका मुक्कामाचा संदर्भ राहुलजींच्या त्यानंतरच्या गेल्या काही वर्षातल्या वागण्यावरून नक्की लक्षात येतोय. तो संदर्भ आहे तो आपण समजून घेऊ. पहिली महत्त्वाची गोष्ट, दोन हजार पंधरापर्यंत पूर्णपणे इनॅक्टिव्ह असलेला हा ब्रँड या ट्रीपनंतर अचानकपणे ॲक्टिव्ह झाला. या प्रवासात राहुलजी बारा दिवस व्हिएटनामला गेले होते.
आता मी दाखवत असलेला स्क्रीनशॉट पहा. हा स्क्रीनशॉट आहे व्हिएटनाम व्हिएटनाम नेट ग्लोबल या वेबसाईटवरच्या बातमीचा. बातमीचं शीर्षक आहे, जगातील बावीसाव्या नंबरचा सर्वात श्रीमंत व्यक्ती जॉर्ज सोरोस आणि त्याचं कुटुंब हनोई इथे ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सुट्टीसाठी आलेत. किती कौतुकपूर्ण वर्णन या श्रीमंत व्यक्तीचं केलं आहे ते जरूर पहा. आता दुसरा स्क्रीनशॉट आहे अमेरिकेतील यू एस डिपार्टमेंट ऑफ स्टेटच्या रिपोर्टचा. यात स्पष्ट म्हटलं आहे की व्हिएटनाम एक ऑथॉरिटेरियन सिंगल पार्टी असलेला देश आहे. हा कम्युनिस्ट पार्टीकडून चालवला जातो. या देशात झालेल्या मे दोन हजार एकवीसमधल्या नॅशनल असेंब्लीच्या निवडणुका या अजिबात फ्री आणि फेअर म्हणजे मोकळ्या वातावरणात चांगल्या प्रकारे झालेल्या नव्हत्या. या देशातली कम्युनिस्ट पार्टी बळाचा वापर करून निवडून आलेली आहे. तिथली सत्ताधारी कम्युनिस्ट पार्टी आपल्या विरोधकांचा कसा छळ करते त्याचा तपशील देखील या रिपोर्टमध्ये दिलेला आहे. आता ओपन सोसायटी फाउंडेशन जे जॉर्ज सोरोस यांचं आहे त्याच्या माध्यमातून जॉर्ज सोरोस यांची व्हिएटनाममध्ये मोठी गुंतवणूक आहे. व्हिएटनामची फुलब्राईट युनिव्हर्सिटी सोरोसच्या मालकीची आहे आणि तिथल्या सरकारवर जॉर्ज सोरोसचा वरदहस्त आहे. मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलं असेलच की राहुल गांधी यांना दोन हजार पंधरा साली जॉर्ज सोरोस यांच्याशी जोडून घेण्याचं काम व्हिएटनाममध्ये करण्यात आलेलं असणार आहे. कारण त्यानंतरची राहुल गांधी यांची भाषा, त्यांची भाषणं, ते करत असलेले कार्यक्रम, त्यांचा सोशल मीडिया सगळा मोठ्या प्रमाणावर सोरोस यांच्या टीमच्या मार्गदर्शनाप्रमाणे चालवला जातोय की काय अशी शंका यावी एवढ्या प्रमाणात या सगळ्याची भाषा अचानकपणे बदललेली दिसून येते. सोरोसची टीम आणि स्वतः सोरोस हे आंतरराष्ट्रीय मंचावरून भारत आणि मोदींच्या विरुद्ध जी भाषा वापरतात हुबेहूब तीच भाषा आणि तीच विधानं आणि वक्तव्य राहुल गांधी करताना दिसतात. त्यामुळे व्हिएटनाममध्ये राहुल गांधींचं ब्रँडचं पॅकेजिंग झालं होतं असं समजायला हरकत नाही. मित्रांनो, आता या सगळ्या घटनाक्रमातील काही महत्त्वाच्या गोष्टी, ठळक बाबी लक्षात घ्या. पहिली ठळक बाब आहे, मार्केटिंगच्या भाषेत बोलायचं झालं तर प्रत्येक ब्रँडला स्वतःची एक यू एस पी म्हणजे युनिक सेलिंग प्रपोजिशन तयार करावं लागतं. दोन हजार चौदा नंतर भारताचं राजकारण हे मोदी सेंट्रिक म्हणजे मोदींच्या भोवती फिरणारं किंवा चालणारं झालं होतं आणि ते त्याच पद्धतीनं पुढं चालेल हे जाणकारांना मोदींच्या कार्यपद्धतीवरून कळून चुकलं होतं. त्यामुळं सोरोस प्रणित टीमनं राहुल गांधींच्या ब्रँडचा ताबा घेतल्यावर त्यांनी कट्टर मोदी विरोध हा आपल्या ब्रँडची यू एस पी बनवायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी मोदी विरोधाची धार एवढी तीव्र केली होती की राहुलजींनी उत्साहाच्या भरात चौकीदार चोर आहे म्हणून राफेल खरेदीत न झालेला घोटाळा सिद्ध करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचा हवाला देत खोटी विधानं केली होती आणि त्याबद्दल नंतर त्यांना सुप्रीम कोर्टाची माफी मागून स्वतःची कायदेशीर कारवाईतून सुटका पण करून घ्यावी लागली होती.
मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो या ब्रँडवर करण्यात येणाऱ्या खर्चाचा. दोन हजार पंधराच्या त्या प्रसिद्ध साठ दिवस चार देशांच्या दौऱ्यापासूनच राहुलजींच्या परदेशवाऱ्यांचा खर्च कोण करतं हा प्रश्न भाजपाकडून कायमच विचारला जातोय. गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीप्रमाणे दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या काळात राहुलजींनी किमान दोनशे सत्तेचाळीस वेळा परदेशवाऱ्या केल्यात. या सर्व परदेशवाऱ्यांचा स्पॉन्सरर कोण हा प्रश्न भाजपाकडून वारंवार विचारला जातोय आणि उत्तराअभावी हा खर्च सोरोस टीमकडून होतोय का अशी शंका देखील विचारली जाते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या आधी राहुल ब्रँडच्या मेकओव्हरचा प्रयत्न भारत जोडो यात्रा एक व दोनच्या मार्फत करण्यात आला. यातल्या पहिल्या यात्रेवर एकूण बहात्तर कोटी रुपये खर्च झाला असा काँग्रेसचा अधिकृत दावा आहे. मात्र ती यात्रा कव्हर करणाऱ्या एका पत्रकारानं हा खर्च किमान तीनशे कोटी होता अशी बातमी दिली आहे. त्याचा स्क्रीनशॉट मी जोडलेला आहे. या यात्रेत जॉर्ज सोरोसच्या ओपन सोसायटी फाउंडेशनचे व्हाईस प्रेसिडेंट सलील शेट्टी हे स्वतः उपस्थित राहून व्यवस्था बघत होते. यावरून हा खर्च कोणी केला याचा अंदाज आपण करू शकतो. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील एका काँग्रेसच्या उमेदवारानं माझ्याकडं भरपूर पैसे पाठवलेत पार्टीनं, पण खर्च करायला पार्टीचे कार्यकर्तेच नाहीत असं खाजगीत सांगितल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये अमेरिकेत सत्ता बदल होऊन ट्रम्प सरकार आल्यावर जॉर्ज सोरोस यांचं तिथला वट कमी झाला आहे. सोरोस यांना जो बायडन यांनी देऊ केलेलं प्रेसिडेन्शियल मेडल ऑफ फ्रीडम देण्यास ट्रम्प यांच्या विजयाचे भागीदार एलॉन मस्क यांनी जाहीर विरोध केलेला होता. त्यामुळंच आता सोरोस यांच्याबरोबरचा संपर्क साधणारे सर्व लोक व्हिएतनाम या देशाचा वापर करतात. जुलै दोन हजार चोवीसमध्ये राहुल गांधींनी दिल्लीमध्ये व्हिएतनामच्या अँबॅसेडरची भेट घेतली होती. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानिमित्तचा दुखवटा चालू असताना राहुल गांधी व्हिएतनाममध्ये गेलेले होते आणि पुन्हा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये देखील गेलेले होते. अशा सर्व बातम्या छापून आलेल्या आहेत. याचाच अर्थ आता राहुल गांधी टीम सोरोसचं मार्गदर्शन व्हिएतनाममध्ये जाऊन घेत असावेत. मित्रांनो, सगळ्यात गंभीर मुद्दा लक्षात घ्या. राहुल गांधी विदेशी भूमीवर जाऊन भारतात मोदी सरकारच्या काळात लोकशाही धोक्यात आलेली आहे अशी भूमिका घेतात. भारतातील प्रवासात आपल्या प्रत्येक भाषणात लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे आणि ते मला वाचवायचं आहे अशी भाषा करतात. मात्र व्हिएतनामसारखा कम्युनिस्ट एकाधिकारशाही राजवट असलेल्या देशात जाऊन जगभरात अनेक देशात अराजकता फैलावत असलेल्या तिथल्या लोकनियुक्त सरकारांना हटवण्याचं काम करणाऱ्या टीम सोरोसकडून मार्गदर्शन घेत आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसार वागतायत आणि बोलतायत. म्हणूनच हा व्हिडिओ केला आहे मित्रांनो. ब्रँड राहुलच्या या व्हिएतनाम एडिशनला भारतीय नागरिक बोलतील का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कॉमेंट करून जरूर कळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, या चॅनेललाही जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.